ड्रग्जचं प्रकरण आहे मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी कारण ही महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी ही गोष्ट आहे ड्रग्ज केवळ आम्ही प्रश्न विच वी, विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्जचं वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तर नको आहेत माझ्या कानावर असं आलंय त्याची सत्यता अजून पटून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने तिथून याचा काही सोर्स आहे का? मग याच्यासाठी उद्योग मंत्री काय करतायत? कुठे जे पुणे विद्येचं माहेरघर आहे मात्र गेल्या काही दिवसांमध्ये drugs च प्रमाण एवढं वाढलं आहे पुण्यामध्ये असेल किंवा नाशिक मध्ये असेल यावर कोणतेही उपाय केले जात नाहीये आहे. राज्यातून मुलं हे शिकण्यासाठी फक्त पुण्यात येतात आणि खूप चुकीच्या पद्धतीने येत जात आहेत कारण का pub आणि ड्रग्स ही संस्कृती आता पुण्यात सुरु झाली आहे. याच्या मुळापाशी जावं लागेल. आणि तोही मुद्दा अधिवेशनात आम्ही जोरात उठवणार आहोत पुण्यामध्ये त्याबद्दल आंदोलन तर आम्ही करतोच आहोत परंतु सरकार एका सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे त्या धुंदीतनं त्यांना खाली आणावं लागेल कारण महाराष्ट्र पूर्ण नासवण्याचं काम होतं हे ड्रग्ज येतात कुठून मध्ये मध्ये ज्या बातम्या येतात त्या कुठल्या तरी गुजरातच्या एका एकाच पोर्टवरती ही हे ड्रग्ज सापडले जातात माझ्या कानावर असं आलं आहे त्याची सत्यता अजून पटून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने तिथून याचा काही सोर्स आहे का मग याच्यासाठी मंत्री काय करत आहेत का त्यांचे का वेगळे काही उद्योग सुरू आहेत तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करत आहे का यांचे कारभ जे काही कारभारी आहेत अधिकारी आहेत ते तिकडे पाहतायत का अशा अनेक गोष्टी आहेत पण हे जे काय ड्रग्जचं प्रकरण आहे मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयानी कारण ही महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी ना ही गोष्ट आहे ड्रग्स त्याच्यामध्ये केवळ आम्ही सत्ता पक्ष आणि प्रतिपक्ष असं न करता सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय खणून काढला पाहिजे मग त्यांचे कोणी सगळे सोये असतील कोणाचे सगळे सोये असू द्या मध्ये त्या एक ते नाव कुठलं गाठ गाजलं होतं ललित पाटील ललित पाटील पुढे काय झालं पुढे काय झालं खरं खोटं आलं पाहिजे बाहेर तर त्याच्याबद्दल सुद्धा साहजिकाचा आम्ही या अधिवेशनात पाठपुरावा करू पण हा सुद्धा केवळ आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्ज वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तर नकोय ह्याच्या मुळापर्यंत जा आणि मुळ खडून काढा दाष्ट्रात जर पाहिलं तर अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याला बळी पडलेले आहेत दलांचं मोठं व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळ्यात मोठी कोणाची आहे व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळे इंडस्ट्रीज मी म्हणतो त्याला सगळ्यात मोठी कोणची आहे गौतम जी जब पुणे होना चाहिए एक ये होना चाहिए आणि असे अधिकारी जागेवर राहता कामा नये जे जे कर्तव्य कसूर करतात त्यांना निलंबित केलं गेलंच पाहिजे मी तर म्हणतो सेवामुक्त केलं पाहिजे सुधाचंद मे ना वही वही तो मैंने बात कही और आ, हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज शायद आप भी थे चस्पे दिन गवा। तो आप भी थे तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास ये जानकारी पहले आती है हमें और सारे काम है तो और सारे काम कौन से काम आप कर रहे हैं